आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मतदारांनी त्यांचा उमेदवारही निवडलेला आहे. असे असतानाही आज केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री खासदार रावसाहेब दानवे यांनी एका महंताचे आशीर्वाद मागितले आहेत. जालन्यात गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या तेरापंथ जैन समाजाच्या आचार्य महाश्रवणजी यांच्या दीक्षा महोत्सवाचे सध्या आयोजन करण्यात आले आहे. या व्यासपीठावर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे एकाच व्यासपीठावर आले होते. रावसाहेब दानवे यांनी आज काय आशीर्वाद मागितला आहे?
हमारे लोकसभा के अध्यक्ष आदरणीय ओम बिरला जी, तो बिरला जी मुझे बोलते थे, "दानवे जी, संक्षिप्त में बोलो." अब मुझे ये डर लग रहा है कि बिरला जी मेरे पीछे बैठे, वो मुझे आपके सबके सामने डांटेंगे कि दानवे जी, तुम्हारे लिए नहीं, आज तो मेरा भाषण प्रमुख है, आप फिर भाषण करना शुरू कर दिया, ये कोई पार्लियामेंट नहीं है. तो आपके सामने उन्होंने डांटना नहीं, इसलिए मैं आज ज़्यादा नहीं बोलूँगा. लेकिन मैं आचार्य महाश्रवण जी से एक आशीर्वाद मांगूंगा. आप तो यहाँ आए, हम सबको आशीर्वाद दिया, लेकिन आप फिर से अगले वर्ष यहाँ आए और मुझे और बिरला जी को मोदी जी के टीम के मंत्री परिषद के सदस्य बोल के फिर यहाँ बुलाए, ये आशीर्वाद मैं आपसे मांगता हूँ और मेरे वाणी को मैं विराम देता हूँ.
मतदारांनी आपला निर्णय दिल्यानंतर देखील केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना आचार्यांच्या आशीर्वादाची गरज भासत आहे. खरंच त्यांचा आशीर्वाद मिळेल का, हे कळेल येत्या 4 जूनला. आपल्याला नेमके याबद्दल काय वाटते, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.